नमस्कार, home made recipe शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण साठवलेल्या साईपासून लोणी आणि ताक कसं बनवायचं ते पाहणार आहोत. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही प्रेस करा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईकही करा. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तूप बनवण्यासाठी आपल्याला सर्वात आधी साठवलेली साई लागते. ही साई मी 15 दिवसापासून रोज थोडी थोडी करून साठवलेली आहे. थोडी थोडी करून साठवल्यामुळे एवढी साई साठली गेलेली आहे. ही साई मी फ्रीजमध्ये ठेवत होते, त्यामुळे छान अशी घट्टसर तयार झालेली आहे. आता ही साई आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये चमच्याच्या साहाय्याने काढून घेऊयात. आज आपण तूप बनवताना हात न खराब करता आणि कमी भांड्यांचा वापर करून हे तूप बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही साठवलेली साई काढून घेणार आहे. अशा पद्धतीने मी साठवलेली साई मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. तुम्हाला जेवढी सोपी पडेल तेवढी साई तुम्ही काढून घ्या. सुरुवातीला अजिबात आपण पाणी ओतणार नाही आहोत. ही साई आपण अशीच मिक्सरच्या भांड्यामध्ये फेटून घेणार आहोत. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये. अशा पद्धतीने मी मिक्सरच्या भांड्यामधून साई छान अशी फेटून घेतलेली आहे. साई एकदम चिकट अशी तयार झालेली आहे. तुम्ही बघा, अगदी सॉफ्ट अशी ही साई तयार झालेली आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. इथे तुम्ही थंड पाण्याचा वापर केला तर तुमचं लोणी पटकन निघेल. इथे मी थंडच पाणी घालून घेणार आहे. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घेऊयात. अगदी पहिल्या फेरीमध्येच याचं ताकही वेगळं झालेलं आहे आणि लोणीही वेगळं झालेलं आहे. अगदी झटपट होणारी ही प्रोसेस आहे. अशा पद्धतीने लोण्याचा गोळा घट्टसर तयार झालेला आहे. आता हे लोणी आपण बाजूला काढून घेऊयात. इथे आपण कमीत कमी भांड्यामध्ये म्हणजेच भांडी जास्त खराब न करता हे तूप बनवत आहोत. त्यासाठी हे लोणी आपल्याला पटकन ज्या कढईमध्ये कडवायचं आहे त्या कढईमध्येच काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने लोणी छान असं मी काढून घेतलेलं आहे. ताकही आपलं वेगळं झालेलं आहे. राहिलेल्या पूर्ण साठवलेल्या साईचं लोणी आपल्याला अशाच पद्धतीने वेगळं करून घ्यायचं आहे. ताकही बघा घट्टसर असं तयार झालेलं आहे. आता हे तयार झालेलं ताक आपण एका डब्यामध्ये काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने पूर्ण लोणी आणि ताक तयार करून घेऊयात. इथे मी संपूर्ण साईचे अशा पद्धतीने लोणी तयार करून घेतलेलं आहे. आता हे लोणी आपण या लोण्यातील सर्व आलेलं ताक नितळून घेऊयात आणि हे लोणी आता आंबट होऊ नये यासाठी स्वच्छ असं पाण्याने धुवून घ्यायचं आहे. लोणी जर तुम्ही पाण्याने धुतलं तर तूप आपलं आंबट होत नाही.
छान असं आपल्याला हे लोणी पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातील सर्व आंबटपणा निघून जाईल इथपर्यंत आपल्याला हे लोणी पाण्यामध्ये हलवत राहायचं आहे. अगदी 5 ते 7 मिनिटांमध्येच या लोण्यातील सर्व ताक पाण्यामध्ये बाहेर निघून येतं आणि लोण्याचा छान असा घट्टसर गोळा तयार होतो. अशा पद्धतीने लोणी आपलं छान असं धुवून झालेलं आहे. आता यातील निघालेलं पाणी आपण ताकामध्ये काढून घेऊयात. हात खराब न करता आज आपण हे लोणी बनवलेलं आहे. कमीत कमी भांडी वापरून आणि हात खराब न करता हे लोणी तयार झालेलं आहे. आता हे तयार झालेले लोणी आपण मंद गॅस करून छान असं कडवून घ्यायचं आहे. तुम्ही बघा, गॅसवरती आता मी कढई ठेवलेली आहे. हळूहळू हे लोणी मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. अगदी थोड्या वेळातच हे लोणी छान असं कडलं जातं आणि खमंग असं तूप तयार होतं. याची प्रोसेस आपण पाहूयात. तूप कडवत असताना त्यामध्ये खाऊचं पान घातलं तरीही चालतं. खाऊचं पान घातल्यामुळे तूप रवाळ असं तयार होतं आणि याचा सुगंधही खूप छान येतो. स्टेप बाय स्टेप बघा, या तुपाचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. तूप आता पूर्णपणे कडून तयार झालेलं आहे. गॅस बंद करायचा. इथे एक टीप सांगते, अगदी यामध्ये आपल्याला थेंबभर पाणी घालायचं आहे. तूप छान असं कडकडीत वाजलं गेलं तर समजायचं आपलं तूप तयार झालेलं आहे. आता हे तयार झालेलं तूप आपण थंड करून एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तूप काढून घेताना हे आपल्याला गाळणीने गाळूनच घ्यायचं आहे, म्हणजे तुपातील खालची खर असते ती या तुपामध्ये येत नाही आणि हे तूप छान असं रवाळ तयार होतं. आता हे तयार झालेलं तूप तुम्ही खाण्यासाठी घेऊ शकता. अशा पद्धतीने आज आपण घरच्या घरी तूप कसं बनवायचं ते पाहिलं. आज आपण हे घरच्या घरी लोण्यापासून तूप कसं बनवायचं ते पाहिलं. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.